अतिमूढ त्या दृढ बुद्धी असेना, अति काम त्या राम चित्ती वसेना, अति लोभ त्या क्षोभ होईल जाणा, अति विषयी सर्वदा दैन्यवाणा. जय जय रघुवीर समर्थ. काही लोक असतात जे अगदी ठाम नास्तिक असतात, म्हणजे कुठलीही गोष्ट सांगून ती त्यांच्या कानातून आतमध्ये जाऊच शकत नाही. अशा लोकांना samarth Ramdas स्वामी सांगतायत की अतिमूढ म्हणजे तो मूढ तर आहेच आणि थोडाफार नाही तर फारच मूर्ख आहे, आणि आहे तर आहे, वरून तो त्याच्या मूर्खपणावरती सुद्धा दृढ आहे. नाही म्हणतो तेच खरं. अरे बाबा रे, म्हणजे पहिला मुद्दा तर हा की तू मूर्खपणाने वागतोयस, अतिमूर्खपणाने वागतोयस आणि दुसऱ्याचं काय म्हणणं आहे ते तू समजून सुद्धा घेऊ शकत नाहीयेस. अशा व्यक्तीला कोणतरी काय करू शकतं? ज्याप्रमाणे पुरात सापडलेल्या माणसाला वाचवायला सर्व सर्व जण आली, पण त्याने मनात ठरवलं होतं की देवाला यायचं असेल तर तो प्रत्यक्ष येईल आणि तरच मी त्याच्यासोबत बाहेर पडेन. तर कोणी कितीही मदतीचे हात दिले तर त्याला पुरातून बाहेर काढू शकतंय का? अगदी त्याच पद्धतीने samarth Ramdas स्वामींनी आपल्याला ह्या श्लोकातून सांगितलेलं आहे. पहा, अतिमूढ त्या दृढ बुद्धी असेना. अशा व्यक्तीला बुद्धीच नाहीये तर बोलूनही फायदा नाहीये तिथे. अति काम त्या राम चित्ती वसेना. ज्याच्या मनामध्ये सारख्या काम भावनांचा शिरकाव होतोय त्या ठिकाणी राम तरी कसा वसणार आहे? तू तुझ्या मनात जर जागाच ठेवली नाही रामाला येऊ द्यायला तर राम तरी कसा येणार आहे? अगदी ग्लासभर पाणी भरून ठेवलंय आणि त्यात तरी सुद्धा वरून पाणी टाकतोय टाकतोय तर ते पाणी ग्लासात जाणार आहे का? त्याच पद्धतीने तुम्ही जर तुमच्या मनामध्ये काम भावना, लोभ, द्वेष, दंभ अशा काही काही गोष्टी जर तुम्ही तुमच्या मनात भरून ठेवल्या तर रामाचं शिरकाव व्हायला तरी त्याच्यात जागा उरणार आहे का? अति लोभ त्या क्षोभ होईल जाणा. तू जर खूप जास्त लोभ करशील तर तुला त्याचा क्षोभ सुद्धा होणार आहे. जेवढा तू लोभी होशील तेवढा तू जास्त जास्त दुःखी होत जाशील. पहा ना, आता आपल्याकडे एखादी गाडी आहे, टू व्हीलर आहे, आपण तिच्यावरती सुखी समाधानी आहोत. पण मी जर सारखं सारखं असं म्हटलं की नाही मला फोर व्हीलर हवी आहे, फोर व्हीलर आल्यानंतर म्हटलं की मला आणखी त्याच्यापेक्षा भारी SUV हवी आहे, फॉर्च्युनर हवी आहे, मग मला आता हेलिकॉप्टरच हवं आहे, लोभाला काही मर्यादा आहेत का? लोभाला एकदाचा मनात शिरकाव झाला की त्याची वाढ ही होतच असते, होतच असते. म्हणूनच आपल्याला लोभाचा शिरकाव करण्यावरती बंदी घालायची आहे. कारण जर आपण खूप सारा लोभ करत गेलो आणि ती गोष्ट आपल्याला मिळाली नाही तर आपल्याला खूप सारं दुःख होणार आहे. जेवढा लोभ तेवढे तुम्ही दुःखी होत जाणार आहेत. या दुःखाच्या पाशात अडकायचं नसेल तर जास्त लोभही बरा नव्हे. अतिविषयी सर्वदा दैन्यवाणा. तू विषयामध्ये खूप जास्त गुंतायला लागलास ना, विषय सुखामध्ये जास्त जास्त गुंतायला लागलास की तुझी दैन्यवाणी अवस्था होणार हे मात्र निश्चित आहे. म्हणूनच तू प्रभू श्री रामचंद्रांचं चिंतन मनन सातत्याने करीत राहा. तुला तुझा प्रभू श्री रामचंद्र, तुला तुझं ध्येय मिळाल्याखेरीज राहणार नाही. जय जय रघुवीर समर्थ.